आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ आज खेर्डीवाडी केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी लहान मुलांचे आनंदनगरी या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला आहे. खेर्डीवाडी येथील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. सहशिक्षक Omprakash Rupnar, Sonawane sir, Devkule sir, Pawar sir, सर्व टीम मॅडम, डी पी आयचे नेते नामदेवरावजी भिसे या ठिकाणी उपस्थित होते. आणि मला थोडा कामानिमित्त थोडा बाहेर गेल्यामुळे थोडा उशीर झालेला आहे, पण या ठिकाणी चिमुकल्याचा आनंद बघण्यासाठी या ठिकाणी आपण आज उपस्थित राहिलेलो आहोत. सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपापल्या हिशोबाने लहान लहान मुलांनी खाऊ आणला होता आणि त्यांनी या ठिकाणी खाऊ त्यांचं पूर्ण पूर्ण या ठिकाणी विकलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी चांगलं व्यवस्थित कार्यक्रम केलेला आहे.
गोविंद खाता है.
आनंदनगरी म्हणजे काय असतं की व्यावहारिक ज्ञान. व्यावहारिक ज्ञान म्हणजे आपल्याला कसं विकायचं, कसं द्यायचं, चिल्लर कशी द्यायची. हाय,
How are you?
सर्व जिल्हा परिषदच्या शाळेचे सर्व टीमनी या ठिकाणी मस्त कार्यक्रम घेतलेला आहे आणि या ठिकाणी आता आपण उशिरा व्हायला पण आपण या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आणि खरंच आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी सुंदर असा परिसर आणि ग्राउंड, शाळेचं नियोजन मस्त झालेलं आहे. सर्व गावकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की सर्वांनी आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये टाकणं गरजेचं आहे आणि आपण सर्व गावकऱ्यांनी लक्ष देऊन जास्तीत जास्त आपली शाळा टिकाव हे सर्व गावकऱ्यांनी ध्यानात घ्यायचं आहे. धन्यवाद.